रवींद्र धंगेकर सर ते आपल्यासोबत जोडलेले आहे आणि विशेष बातचीतमध्ये ते आपल्यासोबत यावेळेस उपलब्ध आहे. जाणून घेऊया हे अर्थसंकल्पीय जे पावसाळी अधिवेशन जे आलं आहे त्या बाबतीत सर काय सांगणार, याच्यातून जनतेसाठी किती फायदा होणार आहे या अर्थसंकल्पीय अधिवेशनातून?
हे घोषणाबाज सरकार हे जनतेला चार पाच पाच वर्षामध्ये काय दिलेलं नाही आहे. फक्त आजची घोषणा असणार आहे कागदावर. सगळा अर्थसंकल्प यांच्या प्रभाग विधानसभेत नेणार आणि पैसे खाणार आणि जनतेला काय मिळणार नाही. मग शेतकरी असेल, तरुण वर्ग असेल, आमचा सर्वसामान्य रिक्षावाला असेल, बांधकाम व्यावसायिक असेल, तरुण असेल, यांना काही पाच वर्षामध्ये फायदा झाला नाही आणि शेतकऱ्यांना तर तोंडाला पाणी पुसण्याचं काम केलं. आता अंदाजपत्रक म्हणजे मी आज सांगतो, हा फसवा अंदाजपत्रक आहे.
आणि ते हेही म्हणतात की आम्ही ज्या योजना आणलेल्या त्या प्रत्यक्षात आम्ही शेतकऱ्यांना दिलेल्या पण आहे आणि जो भाव शेतकऱ्यांनी मागितला तो सुद्धा आम्ही भाव दिलेला आहे. पण शेतकरी का रडतोय तरी सुद्धा?
रडत नाही शेतकऱ्यांना, हे रडत आहे. शेतकरी रडणार नाही, शेतकरी हा लढणार आहे आणि तो सगळ्या निसर्गाला तोंड देऊन लढतोय, तर ह्यांनाही लढणार आहे. पण ज्या पद्धतीने बाजारभाव मिळत नाही, ते भाव मिळत नसल्यामुळे आज शेतकरी प्रचंड महागाई आहे आणि प्रचंड महागाईमध्ये शेती करणं परवडत नाही. ह्यांनी काय दिलं तरी त्याचं नियोजन नाही, शेताला भावच नाही मिळत, वस्तूलाच भाव नाही मिळत, तर मग यांच्या अनुदानाची काय गरज? एक तर आम्हाला हमी भाव ठरवा, तुमचा एक रुपया नको, पण तो बी मिळत नाही. मग शेतकऱ्यांना कायम आमच्या दारात राहायला पाहिजे, उभा राहायला पाहिजे आणि आमच्या जीवावर राहायला पाहिजे, ही त्यांची भावना असेल. तर त्यामुळे ते आजचा अंदाजपत्रकात फसवी गोष्ट आहे आणि कुठल्याही गोष्टी काही मिळत
आणि काल आपण लसण आणि कांद्याच्या भावाला घेऊन आपण सगळ्यांनी तिथे पायऱ्यांवर बसून आंदोलन केलं आहे, तर या आंदोलनाचा त्यांच्यावर काही इम्पॅक्ट होईल का? दुसरं त्यांनी हे म्हटलं की आम्ही जो भाव आहे, जे कांदा जो होता जो दुसरीकडे जाणार होता तो शेतकऱ्यांनी नकारला की आम्हाला तिकडे दुसरीकडे पाठवायचं नाही आहे, तरीसुद्धा म्हणजे सरकार चेतत नाही, काय सांगणार?
नाही. हे सगळं लोकप्रिय घोषणा आहेत. हे सगळं शेतीचं धोरण हे केंद्रातून होतं आणि हे केंद्राचे नोकर असल्यासारखे वागतात. यांना काय जनतेचं घेणं देणं नाही. यांना खुर्च्या उभवायच्यात आणि खुर्च्या उभवून यांना यांचं स्वतःचं अस्तित्व निर्माण करायचे, स्वतःचा विकास करायचा, जनतेला यांचा विकास करायचा नाही.
त्यांनी अटकेपार चारशेचा झेंडा आम्ही लावू असंही त्यांनी जनतेमध्ये सांगितलं आणि त्याच्यानंतर संविधान बदलणार आणि प्रचार प्रसार असा विरोधकांनी चुकीचा केला आहे, त्याच्यामुळे जनतेने त्यांना म्हणजे आम्हाला कमी निवडून दिला अशातला भाग नाही, तेव्हाच आम्ही मोदी सरकार आमचं कॅबिनेटला बसलेलं आहे असंही काल शिंदे सरकार बोलले.
आता यावेळेला चारशे पार म्हणले, पुढच्या वेळेला आठशे पार म्हणतील ते,
आणि त्यांनी हे बोलले की येत्या विधानसभेमध्ये आमचं चित्र दिसणारच आहे आणि त्या जे लोकांच्या चेहऱ्यावरचे जे बुरखे आहे म्हणजे जे झाकलेले चेहरे आहेत ते कसे उघडणार आहे हे आम्ही येत्या विधानसभेमध्ये दाखवणार आहे.
म्हणून म्हणलं ते विधानसभेला बी पाचशे पार म्हणतील ते, ते काही पार करू शकतात.
तर काय सांगणार आपण पुढचं म्हणजे
ह्याच्यामध्ये काय नाही, जनतेने त्यांना महाराष्ट्रामध्ये त्यांना काय चित्र आहे ते दिसलेले आहे.
त्यांच्यामध्ये त्यांच्या त्यांच्यामध्ये मेळ नाही. आज त्यांच्या त्यांच्यात वाद चालू आहेत आणि जनतेने त्यांना ओळखू नये म्हणून त्यांना या पद्धतीने कौल काय द्यायचा तो जनतेने महाराष्ट्रात दिला आहे. ते विधानसभेत जनता त्यांना कौल
ओबीसी आरक्षण आणि मराठा आरक्षणाचा फटका यांना बसला आहे.
नाही. हे वाद त्यांनीच लावलेत, त्यामुळे त्यांनाच हे निस्तारायचे. हे वाद त्यांचेच आहेत.
अ, नक्कीच अ, तर सरांनी खूप सुरेख माहिती आणि ओबीसी आणि म- म- मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये अ, यांनीच ह्या सगळ्या गोष्टी बोललेल्या आहेत, म्हणून त्याचा फटका.
बसो भाऊ, नमस्ते.